शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की जय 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 भवानी.
पिंपळगाव बसवंत शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीच्या निमित्ताने निफाड फाटा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनावर विराजमान झालेल्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फुलांचा वर्षाव करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी पिंपळगावच्या निफाड फाटा या ठिकाणी भगवे झेंडे उभारल्यानं हा संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. याचबरोबर निफाड फाटा येथे छोट्या बालगोपालांनी छत्रपती शिवाजी महाराज व महाराजांचे मावळे आणि इतर त्या काळातील व्यक्तींचा पोशाख धारण करून नाटिका सादर केली आणि थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याविषयी उपस्थित शिवभक्तांना माहिती दिली. या प्रसंगी बसवंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश मोरे, ज्येष्ठ नेते भागवत बोरस्ते, बापू पाटील, अन्नू मोरे, परेश शहा, प्रवीण मोरे, सुहास शिंदे, किरण संधान, मयूर गावडे, अशोक मोरे, राहुल विधाते, अक्षय जोशी, प्रशांत घोडके, रोहित कापुरे, राजू भवर, राहुल सोनवणे, अंकुर आहेर, दिलीप दिघे, प्रकाश घोडके, श्याम मोरे, रवींद्र मोरे, एल के मोरे, चेतन मोरे, निलेश शेळके, महावीर भंडारी, स्मित शहा, अनुप थोरात व उज्ज्वल गोरक्षण संस्थेचे सर्व सदस्य, शिवभक्त आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो पासष्ट किलोची तलवार उचलतो त्याचं नाव येसाजी. जो दोन हजार शत्रूंना एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी. जो दोन हजार दोन हजार शत्रूंना एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी. हात तुटला हात तुटला तरी बी लढतो त्याचं नाव तानाजी. जो गनिमाच्या छावणीत घुसून त्यांनाच उल्लू बनवतो त्याचं नाव बहिर्जी. जो उभ्या वाघाला उभाच पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना मिळून जो स्वराज्य बनवतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. आज हा भगवा मातीत नाही, त्यांनी माझ्या छातीत रुवायचंय. तुम्ही माझ्यासोबत घोषणा देणार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. संभाजी राजांचा, संभाजी राजांचा, छत्रपती महाराजांचा, छत्रपती राजांचा.
Baswant N H three digital, Pimpalgaon.